नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सुरू ब्लाऊज शिवते वेळेस कोणता पा पार्ट अगोदर शिवायला घ्यायला पाहिजे आणि कुठून ब्लाऊज शिवायला सुरुवात करायला पाहिजे. तर बघा, मी माझ्या पद्धतीने मी तुमच्यासोबत मी कशी शिवते ती माझ्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी पहिल्यांदा सुरू घेतलेला आहे कटोरीचा भाग आणि कटोरी अस्तरलाच मेन फॅब्रिकला मी जोडून घेत आहे, क अस्तर आणि मेन फॅब्रिक. आणि लगेच बघा साईड पार्ट पण घेतलेला आहे मी, कट केलेला नाही आहे, दोरा तसाच ठेवलेला आहे. आणि एक साखळी अशी बनवून घ्यायची आपली, म्हणजे पटापट लवकर कात्रीचा पण जास्त वापर होत नाही आणि आपल्याला कमी वेळेमध्ये पटापट आपलं ब्लाऊज शिवून तयार होतं. तर बघा, मी दहा ते पंधरा वर्षाच्या अनुभवाने तुम्हाला सांगत आहे. मी अशाच पद्धतीने मी ब्लाऊज शिवते कस्टमरचे, लवकरात लवकर अस्तरचा असो किंवा साधा असो, मी लवकरात लवकर अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये ब्लाऊज शिवून तयार करते. तर बघा, आपले ते तर चार पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण पाठीमागचा भाग घेऊया. तर खालच्या साईडने आपल्याला टीप द्यायची आहे. एकदम असा डाव्या हाताचा जास्त वापर करायचा आहे, गच्च ठेवायचा आणि कपडा पटपट पुढे सरकवायचा, म्हणजे लवकरात लवकर शिलाई होते. आणि कट करते वेळेसच आपण अर्धा ब्लाऊज तयार करून ठेवायचा, कारण म्हणजे पाठीचे जर साधा ब्लाऊज असेल तर पाठीची पट्टी लागते आणि अस्तरचा असेल तर गोट पण लागतं. मग त्याच्यासाठी अर्धा गोटची पायपिंगची पट्ट्या, पाठीमागच्या ब्लाऊजच्या लावायला पट्ट्या, हे सगळं कटिंग करून व्यवस्थित ठेवायचं. रील त्याच कलरचा मॅचिंगची रील, हे सगळं व्यवस्थित एका जागी ठेवून द्यायचं कट करते वेळेसच, म्हणजे शिवायला बसलं की आपल्याला काही हुडकणं लागणार नाही आणि पटकन आपलं ब्लाऊज तयार होऊन जातं. तर बघा, पा पाठीमागाचा पण पार्ट तयार झालेला आहे आणि आता मी घेतलेली आहे बाही. सगळे पार्ट एक अस्तरला जोडून म्हणजे मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घ्यायचं आहे अगोदर सुरुवातीला आणि मग पटापट जोडून घ्यायचं ब्लाऊज. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवलात तर तुमचा ब्लाऊज अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये तयार शिवून तयार होईल. आणि वेळेच्या वेळी तुम्ही जर ब्लाऊज दिला तर कस्टमर पण टिकून राह राहतील आणि कस्टमर पण वाढतील जास्तीत जास्त. तर मी अशाच पद्धतीने नेहमी अशाच पद्धतीने मी ब्लाऊज शिलाई करू करत असते. तर बघा, ब्लाऊजला जो बाही आहे त्याला खडे आहेत, त्याच्यामुळे ती लेस का उकल उसवता येत नाही, म्हणून मी आधी अस्तरलाच अर्ध्या इंचाने टीप मारून घेतली आहे आणि अशी पलटून हे बघा, अशा पद्धतीने मी डायरेक्ट अस्तर जोडून घेणार आहे.
छोट्या छोट्याच असतात पण खूप महत्त्वाच्या टिप्स असतात, ते आपण जर फॉलो केलो तर अगदी कमी वेळेमध्ये आपला ब्लाऊज तयार होऊन जातो. तर त्याच बघा दोन्ही पण मी बाया जोडून घेतलेल्या आणि एक्स्ट्रा जो अस्तर होता कपडा म्हणजे मेन फॅब्रिकचा तो मी कट करून घेतलेला आहे. आणि आता मी पाठीमागच्या भागाला टक्स टाकून घेतलेले आहेत. आता बघा लगेच आपण कटोरी जोडून घ्यायची आहे. कटोरी जोडते वेळेस आपल्याला सुरुवातीला गळ्याच्या साईडनेच कटोरी जोडून घ्यायची आहे आणि डबल टिप द्यायला विसरायची नाही, अजिबात डबल टिप द्यायला विसरायचं नाही आहे आपल्याला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिवण्याची किंवा माझी ही जी पद्धत आहे ती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि याच पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा ब्लाऊज, तुमचा पण लवकरात लवकर ब्लाऊज शिवून तयार होईल. आणि जे क कटोरी पेपर पॅटर्न, कटोरी कटिंग हे जे व्हिडिओ आहेत भरपूर सारे आहेत माझ्या चॅनलवरती, तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतील आणि तुम्ही स्वतःचा ब्लाऊज स्वतः शिवायला पण शिकसाल. बघा पफ पण खूप छान आलेला आहे आपल्या कटोरीचा. ही ह्या पद्धतीने जर कटिंग केलात तर तुम्ही म्हणजे माझ्या पद्धतीने तर खूप छान ब्लाऊज फिटिंगला आणि फिनिशिंग पण खूप छान पद्धतीने येते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि बघा मी क्रॉसपट्टी या पद्धतीने जोडते. या पद्धतीने जोडल्यानंतर ना जो धागे दोरे असतात ना ते अजिबात दिसत नाहीत बाहेर आणि निघत पण नाहीत. फिनिशिंगमध्ये आपली क्रॉसपट्टी जोडून होते. तर बघा मधोमध फोल्ड केलेला आहे मी आणि खालच्या साईडने मेन फॅब्रिकचा आणि अस्तरचीही खालच्या साईडने मी शिलाई करून घेत आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा मैत्रिणींनो. कमी वेळेमध्ये ब्लाऊज पटापट स्पीड पण वाढते तुमच्या ब्लाऊजची. अशा पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग केलात तर ब्लाऊजची. तर बघा आता आपल्याला हुकलूक पट्टे लावून घ्यायचे आहेत. आणि काही शिवणकामाबद्दल प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्याबद्दल मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन किंवा प्रश्नाचे त्या उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. असे असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा पण नक्की प्रयत्न करेन मी. आणि जर माझी ही पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कसा वाटला हा व्हिडिओ.
तर बघा मी दोन्ही ही हुकलूक पट्टी पण जोडून घेतलेली आहे. तर आपले गळपट्टी जो आहे पायपिंग करायची पट्ट्या जे आहेत ते मी तिरकस कट करून ठेवलेले आहेत. कट करते वेळेसच ब्लाऊज तर आता मी जोडून घेतले आहेत. आता आपण अगोदर सुरुवातीला शोल्डर जोडून घेऊयात आणि मग पुन्हा नंतर पायपिंग करून घेऊयात. तर अधूनमधून आपल्याला उठायचं नाही आहे. आज जर आपण उठलो तर मग ब्लाऊज तो तसाच राहतो, कंटाळा येतो. मग नंतर परत येऊन ब मशीनवरती बसून ब्लाऊज शिवायला तर पूर्ण ब्लाऊज शिवते वेळेसच पहिल्या सुरूच असं मनाला घट्ट विचार करून बसायचा की अगोदर पहिला हे पूर्ण असे ब्लाऊज झाल्याशिवाय मी मशीनवरतून उठणार नाही आहे. ते करूनच बसायचं, म्हणजे आपला ब्लाऊज अगदी कमी वेळामध्ये पूर्ण तयार होतो. तर आता बघा मी पायपिंग करून घेतली आहे इथे. आणि तुम्हाला जर पायपिंगचा सावकाश पद्धतीने पायपिंग शिकायची असेल तर तो पण व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती, नक्की जाऊन बघा. तर आता आपण जोडून घेऊयात बाही. तर बाहीचं बघा मधोमध पॉईंट मी जे बघितला आहे, चेक केला आहे आणि तिथून सुरुवात केली आहे. पुढच्या मोंढ्याचा भाग पुढच्या मोंढ्याला, पाठीमागाचा भाग पाठीमागाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जिथे तिथे टाईमच्या टाईम म्हणजे लगेच आपण ब्लाऊज जर चेक केलो तर आपल्याला नंतर उसवा उसवी करणं लागणार नाही. हे बघा बाही बरोबर आहे काही आपली बघून चेक केलेली आहे आपण. तसंच आपण चेक न करणार कधी कधी शिवण्यामध्ये आपण कटिंग तर व्यवस्थित करतो, पण शिवण्यामध्ये जर शिलाई मार्जिन जर कमी जास्त झाली असेल तर कमी जास्त बाही पण होते किंवा कोणताही पार्ट होतो, त्यासाठी वेळोवेळी चेक पण करत जायचं ब्लाऊज. तर बघा फिटिंग करायची आहे आपल्याला. आता मेन फिटिंग तर पाठीमागलचा भाग घेतलेला आहे मी मापाचा ब्लाऊजचा, आणि तो जो आपण शिवत आहे त्याला जोडून असं मी टिक करून घेतलेलं आहे. तर आता बघा सरळवरतीच आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे आणि मग पलटून वरतून पलटी मारून आणखीन आतमधून पण एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे शिलाई मारलो तर एक्स्ट्रा कपडा जो आहे तो आपण इथे कट करून घेऊयात. अशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये ब्लाऊज खूप छान दिसतो अशा पद्धतीने जर आपण फिटिंग केली तर. आता कोणाकोणाची शिवण्याची पद्धत, फिटिंग करण्याची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते. तुम्हाला जी सोपी वाटली ती तुम्ही करू शकता. तर माझी सोप एकदम अगदी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पण एकदा बघितल्यानंतर लगेच लक्षात बसेल, एकदम लगेच समजेल अशा पद्धत आहे माझी, सोपी पद्धत आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या माझे नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन त्याची मिळेल तुम्हाला. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर बघा आपण मेन फिटिंग केली आणि त्या शेजारी शेजारी त्याच्या शेजारी शेजारी एक दोन तीन अशी आपण शिलाई करून घेऊयात, म्हणजे शिलाई टीप देऊन घेऊयात, म्हणजे कस्टमरला जर पुढे फिट किंवा जर टाईट झालं किंवा लूज झालं तर ते आपले उसवून घेतील. लूज झालं तर एक टीप देऊन द्यायची आणि जर फिट झालं तर एक टीप उसवायची, म्हणजे बरोबर येतो ब्लाऊज. तर आपण आता लगेच आपल्याला हुक जे हुकाचे घर असतात ते पण बनवून घ्यायचे आहेत लगेच. तर आपला अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये ब्लाऊज तयार झालेला आहे शिवून मैत्रिणींनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा फिनिशिंग आणि फिटिंग एक नंबर आलेली आहे आपल्या ब्लाऊजची. बघा बाहीचे जो मोंड्यामधले जे जोड आहेत ते पण एका एकासमोर एक आलेले आहेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.